नमस्कार मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात प्रेस मराठी घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी प्रेस मराठी या चॅनलला करा करा आणि पेजला फॉलो मी मराठीची माझ्या आंबाजवळ ती ओळख झाली आणि नंतर मी पुन्हा बीड असताना पुन्हा अजून इथे भेट झाली आणि भेट दरम्यान त्यांनी मला मुलाच्या शिक्षणासाठी एक दहा लाख रुपये द्या मी थोडा अडचण येते एक आठ दिवसासाठी मी तुम्हाला देतो पैसे मग त्यांनी वारंवार माझ्या पैशाची मागणी केली मला मी नको नाही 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 म्हणायचं म्हण तरी मला एक त्यांनी मी देतो म्हणत मला एक त्यांनी दुसरा अकाउंट नंबर दिला तर मी ती अकाउंट नंबरवर नाही टाकले पैसे मी म्हटलं तुमच्याच अकाउंट टाकतो मला तसं म्हणजे वाटलं मग नंतर मी त्यांच्या अकाऊंटवर पैसे टाकले दहा लाख दहा लाख टाकल्यानंतर मग मी त्यांना मागायला पैसे गेलो तर ती मला टाळ करायची मी दिल्लीतच आहे मी गुजरातमध्येच आहे बाउ्रीवरच आहे तपासातच आहे तर मी म्हणलं तुम्ही शिक्षणासाठी घेतले द्या ना मला पैसे मग मला असे वाळ वाटाळ करून मी पुन्हा वरिष्ठांशी त्यांना मला मी सांगेल तुमच्या येऊन तिथं मग ऑफिसमध्ये आलो मग ऑफिसमध्ये त्यांना बोललो एक दोन वेळेस द्या पैसे ते वरिष्ठालाही माहिती मी त्यांची माझी शाब्दिक ही झालेली आणि त्याला ह्या पैशाला आणि त्या व्ही एमचा काहीच संबंध नाही मला वेगळंच वळण लावलं ना यार उष्णे पैसे व्ही एमला घेतले किंवा त्याच्या खात्यावर कसे पैसे गेले ह्याचा काहीच संबंध नाही ना त्यांना शिक्षणासाठी पैसे गेले कुठल्या ह्याच्यात फसला कुठं ती कुठं काहीतरी टाळण्यासाठी पैसे ह्याला दिले त्याला दिले असलं जाणून बुजून ती विनाकारण तिसरंच बोलायला नाही साडेसात लाख रुपये मला परत मिळाले मिळालेत ऑफिसच्या त्यांचे एक गिरीपी यांच्याकडून मला दोन लाख रुपये त्यांनी दिलेत आणि बाकीचे ट्रान्सफर दिलेत गुजरातून एकदा एक दोन लाख पाठवले असे साडेसात सात मला आतापर्यंत दिले याच्यासाठी त्यांना काही पैसे मागण्याची वेळ आली का, का कुठं भेटला होता पैसे मागण्यासाठी काही वारंवार मी त्याला फोन हे करायचे ना पैसे द्या माझे असं तसं मी हम्म हो देतो देतोच म्हणायचे मला ते मी इकडे ह्यालाच आहे त्यालाच आहे इतर कोणाला माहित होत का तुमचे पैसे आहेत त्यांच्याकडून त्यांच्या वरिष्ठाला माहित होते ना गात साहेब माहित होते ना, ना माझे आता तुमची नेमकी मागणी काय तुम्ही तक्रार दिलेली मा माझी म्हणणे विनाकारण ह्याला युएम कुणाची सुपारी मर्डर काय पैसे ह्याचे त्याचे काही ला बोलायला नाही विनाकारण कुणाचं ते काय इन्काउंटर हे काही संबंध आहे ना मुंडे साहेबाचा ह्याच्यात किंवा वाल्मिकराचा असा काही संबंध आहे उभा केलं पैसे कसे खात्यात आले इलेक्शनला हे करतो चालेल लोक दुसरे काही बोलायला लागलेत काही संबंध आहे माझ्या पैशाचा त्यांचा हम्म तक्रारी केली काही कारवाई हो नाही विनाकारण माणसाला असं विनाकारण या पैसे घ्यायचे आमचे आणि असलं हे करायचं पद नाही त्याच्याशी आणखी किती बाकी आहे अडीच लाख रुपये